कोल्हापूर रोड सांगलीतील शत्रुंजय नगरच्या कमानीसमोर ट्रकच्या धडकेत एकाहत्तर वर्षीय वृद्ध भानुदास पांडुरंग भेडसे वय एकाहत्तर राहणार शत्रुंजय नगर कोल्हापूर रोड सांगली यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात एम एच तेरा आर एकोणपन्नास एक्क्याण्णव वरील ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी संजीवनी अमित भेडसे वय पस्तीस राहणार शत्रुंजय नगर कोल्हापूर रोड सांगली यांचे मयत भानुदास भेडसे हे सासरे आहेत. वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सव्वा सात वाजता कोल्हापूर रोडवरून सांगलीकडे येणाऱ्या ट्रक नंबर एम एच तेरा आर एकोणपन्नास एक्क्याण्णव वरील चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने हयगयीने आणि निष्काळजीपणाने चालवून फिर्यादी राहत असलेल्या शत्रुंजय नगरच्या कमानीसमोर फिर्यादीचे सासरे भानुदास भेडसे यांना धडक दिली. या अपघातात भानुदास भेडसे यांच्या डोकीस मार लागून ते गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर उपचार चालू असताना ते मयत झालेत. म्हणून फिर्यादीने त्या ट्रक चालकाविरुद्ध तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी एकवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजता गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.